शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन अटळ आहे. केंद्र व राज्य सरकारच्या कारभाराला सर्वसामान्य जनता, नोकरदार वर्ग तसेच शेतकरी कंटाळला आहे. अच्छे दिन लाएंगे अशी घोषणा केली, परंतु ही घोषणा फसवी ठरली. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये केंद्रात सत्ता परिवर्तन निश्चित होणार आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात विद्यमान प्रतिनिधींनी विकासाच्या अनेक गप्पा मारल्या, परंतु विकास काही झाला नाही. या मतदारसंघात बदलाचे वारे वाहू लागले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे पैशाने श्रीमंत नसले तरी मनाने श्रीमंत आहे. या अभ्यासू नेतृत्वाच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहायला हवं, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अतुल बेनके यांनी केले. शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या जुन्नर तालुक्यातील विविध गावांना भेटी देऊन मतदारांशी संपर्क साधण्याचे काम सुरू आहे. यावेळी अतुल बेनके मतदारांना मार्गदर्शन करीत असताना पाहूयात काय म्हणतात. Bureau report, Vighnahar Times.
Rashtrawadi Congress आणि काँग्रेस या आघाडीचा संयुक्त प्रचार प्रचाराला सुरुवात झाली. विघ्नहरला मी आणि सत्यशील दादांनी एकत्रित नारळ फोडला. काल दिवसभर ते प्रचार दौऱ्यामध्ये सहभागी होते. आज कारखान्याचं काही महत्वाचं काम असल्यामुळे ते येऊ शकले नाही. पण काँग्रेस आयचे दोन प्रतिनिधी आज आदरणीय प्रदीपदादा थोरवे साहेब आणि त्याचबरोबर वैभवदादा कोरडे हे सत्यशील दादाचे प्रतिनिधी म्हणून आज इथं आलेले आहेत. युवक अध्यक्ष सूरज, उपाध्यक्ष आमचा राहुल. आता निवडणुकीला उमेदवार कोण आहे हे माहिती, आम्ही कोणासाठी आलोय हे माहिती, 4.5-5 वर्षामध्ये आपलं काय वाटोळं झालंय हे आपल्याला माहिती, शेतकऱ्यांचे हाल, पाणी कुणी आणलं, विमानतळाचं काय झालं गुलाब शेट्टी इथं सांगितलं. पण एवढे प्रश्न असताना जेव्हा सगळीकडे खासदारांवर खापर फोडायला लागले, विमानतळ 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 घालवलं घालवलं घालवलं, ते काय म्हणायला लागले, नाही विमानतळ इकडं व्हावं ही माझी इच्छा होती, पण ते भौगोलिक परिस्थिती जरा नीट नव्हती, म्हणून विमानतळ ते अधिकाऱ्यांनी रद्द केले, मी नाही रद्द केले. आणि आधी काय म्हणायचे, रक्ताचा पाच वेळा येईल पण विमानतळ होऊन देणार नाही. लोकांबरोबर आंदोलन केलं, आमच्या जमिनी जाऊन देणार नाही, विमानतळ होऊन देणार. नंतर लोकांनी त्या अधिकाऱ्यांनी घालवलं, ते किती फसवं हे सिद्ध केल्यानंतर ते काय म्हणायला लागले, अहो राष्ट्रवादीवाल्यांनीच विमानतळ घालवलं, बैलगाडा यांनीच बंद केला. म्हणजे काय बोलावं कसं बोलावं हे तर काही कळत नाही. पण या निवडणुकीमध्ये जिथं जिथं मी जाईल, मी मागच्या गावात धनगरवाडीमध्ये पण म्हणालो की जिकडं जाईल तिथं लेंडे साहेब काहीतरी नवीन ऐकायला. काल तुम्ही क्लिप ऐकली असेल, ते बीजेपीची पदयात्रेला रॅलीला आहे म्हणून बीजेपीच्या उमेदवाराची ऐकले.
बीजेपीच्या एका उमेदवाराच्या प्रचारार्थ येताना बीजेपीच्या कार्यकर्त्याला फोन केला की आज इथे इथं रॅली आहे, तुम्ही रॅलीला या. ते म्हणले मग भेट का रॅलीमध्ये? नाही म्हणजे तुम्ही या, म्हणजे तुमचा याला पाठिंबा आहे उमेदवाराला किंवा समर्थन आहे असं तिथं दिसत नाही. म्हणजे भेट काय सांगा ना. ते म्हणले नाही नाही रॅलीला या, आपल्याकडे काही भेट भेट नसते. चला जोड आणू का जोड? अहो 4.5 वर्ष शेतकऱ्यांचे आमचे इतके कंबरडं मोडले, त्या भाजपचं आणि मोदी साहेबांचं आम्ही काम केलं, लोकांना आता काय तोंड द्यायचं? ते आजच्या दिनचं गाणं आहे का? ते गावात लावा, लोक कसे हाणतात बघा. असं कोण म्हटलं? बीजेपीचा कार्यकर्ताच म्हटलं. सगळीकडे फिरत असेल. आज सकाळी आले म्हणाले, अहो आपलं वावर नापीक होण्यापेक्षा हे पीक आता आपण बदललं पाहिजे. सारखं सारखं ते पीक लावायचं आणि त्याच्यातून काही उत्पत्ती तर होतच नाही. आता वावर आपलं नापीक व्हायला लागलं तर पीक बदलून टाका. धनगरवाड्यात गेलो, तिथे शिवाजीराव पाटोळे म्हणले ही सगळी छाछू काय छाछो. ते नरेंद्र मोदींनी 5 वर्ष नुसती छाछो केली, काही केलं नाही. इथं आता महाराष्ट्रात आल्याने पवार साहेबांवर टीका करायला. देवेंद्र फडणवीस सुद्धा सगळ्यांना काही म्हणायचे, छाछू करायचे आणि त्यांनी महाराष्ट्रात राज्य केलं, काही लोकांसाठी काही केलं. तालुक्याचे आमदार आता कुठल्या पक्षात गेले? कुठल्या पक्षात गेले? त्यांनी काय केले 4.5 वर्ष? छाछो. अहो ज्या पक्षात गेले ठीक आहे, ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे. आजपर्यंत मी कुठला पक्ष मानत नाही, सगळे नेते मंडळी सारखे, सगळ्यांना विकासच करायचा आहे, लोकांना बरोबर घेऊन कुठल्याही नेत्याचे पाय पडायला मी तयार. जे मी पवार साहेबांचा चेहरा असे म्हणायचे, आता पवार साहेबांच्या बद्दल किती वाईट वाईट बोलतात, म्हणजे त्या माणसाचा विचार काय तो आपण पाहिला. आणि लेंडे साहेब इथं आल्यानंतर आता नवीन शब्द ऐकायला मिळाले, आहे का? इथं आल्यानंतर नवीन शब्द ऐकायला मिळाले. मुलांनी सांगितलं, शेतकऱ्याचे इतके हाल होते, सातत्याने या सरकारच्या विरुद्ध आंदोलन करायचे, पण तिथं गेल्यानंतर उत्तर मिळाले. कशी उत्तर मिळाली? थातूर मातूर. म्हणजे या प्रचाराच्या दरम्यान मी फिरत असताना प्रत्येक ठिकाणी असे वेगळे वेगळे या सरकार आणि यांच्या बाबतीत ऐकायला मिळतात. आता निवडणूक आहे, जो जो पक्ष त्याची बाजू मांडणारी, जो तो पक्ष विरोधी उमेदवार आणि विरोधी पक्षावर टीका करणार आहे, पण मला तुम्हाला सर्वांना एक आवाहन करायचे, एक विनंती करायची, राष्ट्रवादीवर प्रेम करणारे तुम्ही सगळे मंडळी आहात, काँग्रेस पक्ष पण आपल्या बरोबर आहे. कारण विघ्नहर सहकारी साखर कारखाना अडचणीत आणण्यासाठी या सरकारने सातत्याने ही सहकार चळवळ मोडीत काढली. 210 कोटीची इन्कम टॅक्सची नोटीस काढली. कुठून भरायचे पैसे आपण? तेवढे आम्ही लोकांना पैसे वाढले, तेवढे कुठून नाही आणणार, लोकांकडून परत वसूल करा, पण इन्कम टॅक्स भरा. आता जर इन्कम टॅक्स भरायचा असेल तर आपल्याला जो भाव मिळणार ऊसाचा, जो तो पक्ष विरोधी उमेदवार आणि विरोधी पक्षावर टीका करणार आहे, पण मला तुम्हाला सर्वांना एक आवाहन करायचे, एक विनंती करायची, राष्ट्रवादीवर प्रेम करणारे तुम्ही सगळे मंडळी आहात, काँग्रेस पक्ष पण आपल्या बरोबर आहे. कारण विघ्नहर सहकारी साखर कारखाना अडचणीत आणण्यासाठी या सरकारने सातत्याने ही सहकार चळवळ मोडीत काढली. 210 कोटीची इन्कम टॅक्सची नोटीस काढली. कुठून भरायचे पैसे आपण? तेवढे आम्ही लोकांना पैसे वाढले, तेवढे कुठून नाही आणणार, लोकांकडून परत वसूल करा, पण इन्कम टॅक्स भरा. आता जर इन्कम टॅक्स भरायचा असेल तर आपल्याला जो भाव मिळणार ऊसाचा, काय जो मिळेल, तो 2500 मिळेल, 2700 मिळेल, 2500, 2800 मिळेल, त्याच्यातून कमीत कमी 2000 रुपयाची कपात केल्याशिवाय इन्कम टॅक्स भरला जाणार नाही. मग आपण काय ऊसाचे फक्त 500 रुपये घ्यायचे. पवार साहेबांनी त्यांनी सगळ्यांनी कोर्टात केस टाकली, तिच्यावर स्टे आणलाय. जर केंद्रात राहुल गांधी आणि पवार साहेबांचं सरकार आलं, इन्कम टॅक्स रद्द होऊन आपले सगळे पैसे आपल्या खिशात मिळतील. मग आपण आता सर्व शेतकरी आहे, ऊस राष्ट्रवादीवाल्याचाच आहे एकट्याचा, काँग्रेसचाच आहे एकट्याचा, शिवसेनेचे पक्षाचे जे मंडळी काम करतात त्यांचा ऊस नाही का? मग ते शेतकरी नाहीत का? मग शेतकऱ्यांच्या हितासाठी तरी यांना मतदान करा, पुढं परत शिवसेना करा, शिवसेनेला मतदान करा. हा आता उमेदवार जो आहे तो आपल्या तालुक्यातला आहे. या तालुक्यातला उमेदवार असल्यामुळं आपल्या तालुक्यातला माणूस आता दिल्लीला गेला पाहिजे. म्हणून यंदाच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी पक्ष बाजूला ठेवा अशी विनंती तुम्ही पलीकडच्या लोकांना करा. काही विद्वान लोक शिवसेनेच्या बाबतीत काही लोक बोलतात, त्यांचा पक्ष आहे, त्यांना त्यांची बाजू मारायला लागते, पण खाजगी जर विचारलं ना त्यांना हे काहीच पटत नाही. मुलाखती ऐकलं मी काही तुमच्या गावच्या मंडळीचे, पण खाजगी जर विचारलं तर शेतकऱ्यांसकट जे शिवसेनेच्या लोकांचे जे शेतकरी आहेत त्यांचंही कंबरडं मोडलेलं आहे. म्हणून विनंती आहे, पक्ष सोडू नका, त्यांच्यावर राहा, पण यंदा मात्र आपल्या तालुक्यातला मुलगा दिल्लीला गेला पाहिजे याच्यासाठी मात्र सगळ्याच पक्षाच्या लोकांनी एकत्र. आमचे मनसे पक्ष पण आता आपल्या पाठीमागे आहे.
शेतकरी संघटनेचा आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना जे राजू शेट्टी पवार साहेबांच्या विरुद्ध बोलत होते ते आता पवार साहेबांबरोबर आहे, काँग्रेसचा आमच्या बरोबर आहे. म्हणून इतर सगळ्या पक्षांनी एकत्रित येऊन आपल्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा. संघटनेचा आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना जे राजू शेट्टी पवार साहेबांच्या विरुद्ध बोलत होते ते आता पवार साहेबांबरोबर आहे, काँग्रेसचा आमच्या बरोबर आहे. म्हणून इतर सगळ्या पक्षांनी एकत्रित येऊन आपल्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा एवढी विनंती करतो. शेवटी येडगावच्या परिसरातील लहान असणारा नेता वल्लभशेठ बेनके साहेब आहेत, गुलाबशेठ नेरकर आहेत, त्यांचे सर्व हे सहकारी आहेत, वळसे पाटील साहेब आहेत आणि या सगळ्या मंडळींनी गावासाठी काय काय केले हे गुलाब शेट्टी सांगितले. अहो, आपण ज्या सभागृहामध्ये बसलेलो आहे ही देण पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळींची आहे. आपली सत्ता आहे का? आमदार आहे का आपला? खासदार आहे का? नाही. सभागृह उभा करतो आपण. ही धमक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या मध्ये आहे. म्हणून अशाच प्रकारे आता डॉक्टर साहेबांचा दौरा पूर्ण शिरूर लोकसभेमध्ये करायचा. स्टार प्रचारक असल्यामुळे ते महाराष्ट्रभर फिरणार आहे. त्यांना आपल्या वाट्याला फक्त आता 2 ते 3 दिवस दिले आहेत. सगळ्या गावामध्ये पोहोचणं अशक्य आहे. येडगावमध्ये आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आले तरी एक मिनिटात आले, पाया पडले, बोलले, निघाले, असं होईल. पण त्यांचे प्रतिनिधी म्हणून मी पेंडे साहेब, पवार साहेब, दिलीप भाऊ कोल्हे, आमचे सुरजभाऊ वाळके, प्रवीण सुर्वे, वैभवजी कोरडे, आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. आपली चर्चा झाली पाहिजे, नसती झाली तरी तुम्ही मतदान करणार हे मला माहित आहे. पण कोण आलंच नाही, कोण आलं नाही. आपण तुमची येडगावपर्यंत म्हणणं काय, गणेशनगरवाल्यांचं म्हणणं काय, हे ऐकण्यासाठी आम्ही इथं आलोय. 29 एप्रिल पर्यंत तुम्ही सर्वांनी सज्ज राहा. प्रत्येक बूथला जे आपण बूथ कमिटी आणि राष्ट्रवादी युवक संघटनेची ताकद जी मोठी या गावामध्ये आहे त्याच्या माध्यमातून आपण सर्वांनी कार्य करावं आणि चांगल्या प्रकारचं मतदान होईल याची अंमलबजावणी करावी. अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, छत्रपती संभाजी महाराजांची सिरियल डॉक्टर साहेबांनी जेव्हा टीव्हीवर संबंध जगाला दाखवली, ती सिरियल अडचणीत आली. निधी अभावी सिरियल बंद होती का काय अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यांना त्यांचा फ्लॅट विकायला लागला, पण त्यांनी सिरियल बंद होऊन दिले नाही. आपल्या राजाचा अभिमान या मातीतल्या सुपुत्राने ठेवला, याची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवा. डॉक्टर साहेबांकडे काही निवडणुकीसाठी काही पैसे खर्च करायला ते काय आर्थिक सक्षम नाही, मनाने सक्षम आहे, बुद्धिमत्तेने सक्षम आहे.